पहा, आज आपण काय पाहणार आहोत? राईट. राईट म्हणजे लिहिणे. राईटचे काय आहेत बघा रूपे. Write, wrote, written, writing, writes ही क्रियापदाची रूपे आहेत. कोणत्या काळात कोणतं रूप वापरायचं पहा इथं. मी लिहितो, आम्ही लिहितो, तू लिहितो, तुम्ही लिहिता. मी हे काय आहे? कर्ता आहे. आम्ही कर्ता आहे, तू कर्ता आहे. मराठीमध्ये सर्वनाम, नामाबद्दल वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. मी, आम्ही, तू, तुम्ही हे सर्वनाम आहेत. इथं हे कर्ता आणि ते कर्त्यानंतर क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर त, ता, ती, ते, तो, शेवटचे अक्षर काय पाहिजे? त, ता, ती, ते, ता, त वगैरे म्हणजे त, त, ता, ती, ते, तो यापैकी एखादं अक्षर जर शेवटी असेल तर हे साधा वर्तमान काळ. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप वापरतात आणि एकवचनी कर्त्यासाठी मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागतो. इथं एस प्रत्यय लागलेला आहे बघा. साध्या वर्तमान काळामध्ये राईट क्रियापदाचे पहिले रूप आणि मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागतो. हे साध्या वर्तमान काळामध्ये. वर्तमान कसं ओळखायचं? क्रियापदाचे शेवटचे अक्षर इथं तो आहे, म्हणजे हे साधा वर्तमान काळ आहे. मी लिहितो, मीला आय आणि लिहितोला write, WRIT write. मी लिहितो, I write. किती सोपं आहे बघा. आम्ही लिहितो, आम्हीला we, WE we म्हणजे आम्ही. We write, WRIT write, we write. तू लिहितो, you write, WRIT write. तुम्हाला स्पेलिंग पाठ होऊन जाते. तुम्ही लिहिता, तुम्हीला देखील युच घ्यायचं आहे, you write. ते लिहितात, ते THEY they म्हणजे भरपूर असतील तर they write, WRIT write. तेला दे आलेला आहे. इथं तोला ही, मुलगा असेल तर ही म्हणायचं, मुलगी असेल तर शी. तो लिहितो, he writes, WRITES. बघा इथं मूळ क्रियापद काय आहे? WRITE.
T, write आहे मूळ क्रियापद, पण इथं एस प्रत्यय लागलेला आहे, कारण साध्या वर्तमान काळामध्ये एकवचनी कर्त्यासाठी मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागतो. इथे एस प्रत्यय लागलेला आहे. साधा वर्तमान काळ आहे, एकवचनी कर्ता आहे, तो एकवचनी कर्ता आहे, ती एकवचनी कर्ता, ते एकवचनी कर्ता. भव्या मुलीचं नाव आहे, एकवचनी. ताई एकवचनी आहे. ती लिहिते, तीला she, SHE she, writes, WRITES, writes. S प्रत्यय लागले बघा इथं. ते लिहिते, तेला इट आहे. हे केव्हा घ्यायचं इट? लहान मुलांसाठी, प्राण्यांसाठी, पक्ष्यांसाठी, निर्जीव वस्तूसाठी. टेबल, डेस्क, खुर्ची, कपाट हे निर्जीव वस्तू आहेत, यांच्यासाठी इट हे इट वापरतात. ते लिहिते, It writes, WRITES. पोपट लिहिते, पोपटासाठी इट वापरायचं आहे, It writes. Bhavya मुलीचं नाव आहे. Bhavya writes, WRITES. प्रतीक लिहितो, Pratik writes. सौंदर्य लिहिते, Soundarya writes. मी लिहितो, मी लिहिते, I write, write, writes. साध्या वर्तमान काळामध्ये मूळ क्रियापद आहे आणि मूळ क्रियापदाला S O ES प्रत्यय. आता ताई लिहिते, ताई writes, WRITES. बघा, एस प्रत्यय इथं लागलेला आहे. तुमच्या लक्षात आलं असेल. एकवचनी कर्ता असेल, साधा वर्तमान काळ आणि एकवचनी कर्ता. साधा वर्तमान काळ कसं ओळखायचं? क्रियापदाचे शेवटचे अक्षर त, ता, ती बघायचं. तो आहे, ता आहे, त आहे, तो आहे, म्हणजे क्रियापदाचे शेवटचे अक्षर त, ता, ती, ते, तो. कर्ता आणि क्रियापद. बघा, क्रियापदाचे शेवटचे अक्षर त, ता, ती, ते, तो यापैकी असेल तर तुम्ही समजून घ्यायचं की हे साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे, कर्ता आणि क्रियापद.